नमस्कार, मी दत्तात्रय सावंत, पुणे विभागाचा माजी शिक्षक लोकप्रतिनिधी. पाठीमागील आठवड्यापासून महाराष्ट्रातील काही विभागाचे उपसंचालक, शिक्षणाधिकारी प्रायमरी, सेकंडरी आणि काही वेतनपथक अधीक्षक हे एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त झालेल्या व नंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या शिक्षकांच्या पेन्शनबाबत जो सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला मुंबई हायकोर्टाने आदेशित केलं आहे, त्यासाठी कागदपत्र जमा करण्यासाठी आणि सुनावणीच्या संदर्भामध्ये पत्र काढीत आहेत. या संदर्भामध्ये संपूर्ण राज्यभरामधील या संबंधित सुमारे साडेसव्वीस हजार बांधवांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. कारण सहा महिन्यापूर्वी मुंबई हायकोर्टाने निर्देशित केलं होतं की या सर्व बांधवांची कागदपत्रे तपासा. याच्यामध्ये जो निर्णय दिला होता यामध्ये दोन याचिका आहेत. नंबर एक याचिका ही तेवीस पंचेचाळीस दोन हजार चौदाची आहे की जिचा निकाल पूर्ण खंडपीठाने दोन हजार एकोणीस साली नकारार्थी शिक्षकांच्या विरोधात दिला आहे. म्हणून हे सर्व शिक्षक सर्वोच्च न्यायालयात आहेत. हा एक भाग आहे. दुसरा निर्णय नागपूर खंडपीठाने निलेश गुरव प्रकरणामध्ये जे कर्मचारी एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त आहेत, शंभर टक्के अनुदानित शाळेत आहेत, पण ते अर्धवेळ आहेत, म्हणून त्यांची पेन्शन नाकारली होती. म्हणून ते नागपूर खंडपीठात गेल्यावर नागपूर खंडपीठाने ते नियुक्ती दिनांक अगोदरचा असल्यामुळे त्यांना ओल्ड पेन्शन, जुनी पेन्शन देण्याचे आदेशित केले होते. पण सरकारनं त्या ठिकाणी पेन्शन देण्याऐवजी ती केससुद्धा सर्वोच्च न्यायालयात अपिलात नेली आहे. आणि या सगळ्यांच्या बाबतीमध्ये सर्वोच्च न्यायालयात अंतिम सुनावणीसाठी हे प्रकरण सध्या सुरू आहे. परंतु तरी त्यालासुद्धा आता एक वर्ष झालं त्याची तारीख बोर्डावरती येत नाही. ती तारीख यावी म्हणून सुद्धा पाठीमागच्या महिन्यामध्येच मी आणि माननीय श्रीकांतजी देशपांडे साहेब आम्ही दिल्ली या ठिकाणी जाऊन सुद्धा त्याचा पाठपुरावा केला आहे. तारीख नक्की खात्रीनं अंतिम सुनावणीसाठी आता केस लागू शकते, सुनावणी होऊ शकते, मेरिटवरती केस आपली जिंकू आपण शकतो, ही वस्तुस्थिती तिथली दिसते आहे. परंतु या आठ दहा दिवसामध्ये जी पत्र निघालेली आहे या पत्रांच्या माध्यमातून आपण काय केलं पाहिजे याच्यावरती राज्यभरामधील शिक्षकांच्या मनामध्ये संभ्रम आहे. विषय असा आहे, तत्कालीन स्थितीमध्ये हायकोर्टाचा निर्देश झाल्यानंतर विभागीय उपसंचालक असतील किंवा शिक्षणाधिकारी असतील या कार्यालयाने कोणतीच पत्र तत्कालीन स्थितीत काढली नव्हती आणि आपणहून त्या ठिकाणी कागदपत्र सादर करणं हे बरोबर किंवा संयुक्त नव्हतं. परंतु आता विभागीय उपसंचालक सर्वच विभागाचे खात्रीनं या येणाऱ्या दोन पाच दिवसामध्ये पत्र काढतील आणि त्या पत्रास अनुसरून जे त्यांना हवं आहे ते कागदपत्रसुद्धा आपणाला देता येतील. आता हे काय करू शकतील यामध्ये स्पष्ट आहे.
कोणतीही केस, कोणताही निवाडा न्यायालयीन जर का या देशाच्या सर्वोच्च न्यायालयात असेल तर खाली कोणतंही कोर्ट त्याच्यावर निर्णय नंबर एक करू शकत नाही. सरकार याच्यात निर्णय करू शकतं, पण सरकारनं निर्णय केला नाही. आज पण सरकार निर्णय करू शकतं, सरकार आज निर्णय न करता ते पुढे ढकलण्याच्या धोरणात आहे. म्हणून माझी आपणा सर्व बांधवांना या संबंधित विनंती आहे, विभागीय उपसंचालकाच्या पत्रान्वये किंवा शिक्षणाधिकाऱ्याच्या पत्रान्वये जर आपल्याला कागदपत्र सादर करण्यास सांगितली तर ती आज रोजी आपण सादर करणं संयुक्तिक आहे, कारण तशा आशयाचं आपल्या संदर्भातलं आपण कागदपत्र सादर करावे असं स्पेशल पत्र असल्यामुळे आपण ती कागदपत्र सादर करावी. निर्णय उपसंचालक स्तरावर होऊ शकत नाही, कारण संचालक स्तरावरती होऊ शकत नाही. ही वस्तुस्थिती आज मंत्रालयामध्ये आम्ही स्वतः येऊन संबंधित विभागाच्या डेस्कला आणि मोस्ट अधिकाऱ्यांना जाऊन चर्चा करून या ठिकाणी आपल्यासमोर आम्ही येत आहे. पण माझी विनंती आहे की आता त्यांनी आपणाला पत्रच काढलं आहे आणि आपली माहिती मागत आहेत, याच्यातून एक होईल की आपली माहिती ते एकत्रित करतील, निवृत्त झालेल्या बांधवांची संख्या पुढे येईल, त्यांची कागदपत्रे एकत्र येतील आणि मग दोन पाच वर्षामध्ये सुमारे नव्वद टक्के हे सगळे बांधव निवृत्त होणार असल्याने त्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये शासनाकडे वस्तुस्थिती आल्यामुळं सरकार सुद्धा मायबाप या भूमिकेतून याच्यात जर का ते निर्णय करू इच्छिले तर ते सुद्धा निर्णय करू शकतं, त्यांनी करावं. अशाही पद्धतीचा अजूनही आज आपला पाठपुरावा संपलेला नाही, तोही पाठपुरावा सुरूच आहे आणि सर्वोच्च न्यायालयातली सुद्धा लढाई सुरू आहे. मला या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना इतकंच सांगायचं आहे, जर आपल्या विभागाच्या उपसंचालकांनी शिक्षणाधिकाऱ्यांनी पत्र काढलं, आपली माहिती मागितली तर ती आपण आता द्यायला काही हरकत नाही. धन्यवाद.